केलेलं आहे, शक्य तेवढं झालेलं आहे. आज ह्या संघाचे 20,000 सभासद आहेत. उद्या आम्ही काही गोष्टी करायच्या म्हटल्या, आमच्या डोक्यात आहे की संघाचे आता एकच बऱ्याचशा जागा विकल्या गेल्या. पुराला आमची जवळजवळ 2 एकर जागा आहे. 2 एकरामध्ये 1 एकर जागा ही आमची स्वतःच्या मालकीची आहे, 1 एकर गव्हर्नमेंटची आहे. त्याच्यासाठी प्रयत्न करायला लागलो आहे. त्याच्यामध्ये आमदारने लक्ष घातलेलं आहे, 1 एकर जागा आपल्याला मिळेल लवकरच. आणि तिथे एक मोठा कॉम्प्लेक्स बांधायचा ठरवलं, कारण आपल्याला कल्पना आहे की भुदरगडचं पूर्व म्हणजे भुदरगड तालुक्याचं नाक आहे. तिथे ज्या 1 एकर जमिनीमध्ये मोठा कॉम्प्लेक्स आम्ही जवळजवळ 1.5 कोटी रुपये खर्च करणार आहे. त्याच्यात तिथे एक मोठं साधारणपणे 20 आणि 20 40 गाड्यांनी हॉल त्या ठिकाणी तयार होतो. अशा बऱ्याच आमच्या योजना आहेत, बऱ्याचशा गोष्टी करण्यासारख्या आहेत. त्यांना आपण सहकार्य द्यावं एवढीच मी आपल्याला विनंती करतो. माझे चार शब्द सांगतो. वडीलसुद्धा त्याच्यामध्ये होते, आमचे आबाजी होते आणि या प्रमुख मंडळींनी एकत्र येऊन त्या ठिकाणी याची स्थापना झाली. आता हे कामकाज सुरू झालं. काही काही गोष्टी कशा त्या काळाच्या दृष्टीने विचार करा, आपण 56 सालचा विचार करा, 56ला भौगोलिक परिस्थिती काय होती, तरीसुद्धा ही एकत्र जमली आणि जिल्हा संघाच्या शिष्टमंडळावर जाऊन भेटले. त्यांना म्हटले की तुमची शाखा आम्हाला चालवा द्या, आम्ही आमची शाखा, आम्ही आमचा तालुक्याचा संघ आम्ही सुरू करतो. त्यांनी पण मोठ्या अंतकरणाने
सालचा वैधानिक लेखा परीक्षण अहवाल वाचन करणे व दोष दुरुस्ती अहवाल तयार करून सहकारी बँकेकडे पाठवण्यास मंजुरी देणे व सन 2024 सालच्या वैधानिक लेखात दूरदृष्टी पाठवण्याची नोंद घेणे. साहेब घेणार 2 मिनिटं साहेब. नाही साहेब, सगळ्या प्रश्नांची साहेब मी उत्तर देतो. कुठल्याही साहेब प्रश्नाला मी असमर्थ उत्तर देणार आहे. फक्त 2 मिनिटं साहेब, सगळे पुढे विषय घ्या म्हणाले, मंजूर साहेब सगळे विषय आल्यानंतर साहेब 100% आपण सगळे विषय घेऊया. आमचं साहेब नाही आहे साहेब, माईक इथे स्टँड ठेवले साहेब. ठीक आहे साहेब, 2 मिनिटं साहेब, फक्त हे सगळं विषय तुम्हाला सगळे साहेब सगळ्या प्रश्नांचे उत्तर देतो.
आता 2 मिनिटं.
विषय नंबर 5 सन 2000.